N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. पाटीदार समाजाच्या प्रगतीसाठी सकारात्मक बदलांचे आवाहन. विद्यार्थ्यांसोबत रात्रभर राहिले आमदार राजेश पाडवी. संवाद चिमुकल्याशी या उपक्रमातून अनुभवली शाळेची खरी परिस्थिती. बोगद्याच्या मागणीसाठी नागरिकांचे ठिय्या आंदोलन, पोलिसांशी वाद. नवापूर येथील भरवस्तीत किराणा दुकान फोडले, चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, व्यापाऱ्यांमध्ये भीती. रस्त्याच्या निकृष्ट कामावरून वाद, सरपंचाच्या नातेवाईकांकडून ग्रामस्थांना धक्काबुक्की. शहाद्यात भाजपच्या विजयाचा जल्लोष. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना फील्ड वर्क करण्याचे आवाहन. आता सविस्तर बातम्या. समाजव्यवस्था ही राजकारणासाठी नसून समाजाच्या अस्तित्वासाठी असते. वाढती विषमता दूर करून एकसंघ राहण्याची गरज आहे, असे प्रतिपादन shahada कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केले. प्रकाशा येथील अन्नपूर्णा माता मंदिराच्या प्रांगणात पाटीदार समाजाच्या समस्या, उपाययोजना आणि समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हामे घेर राहणारा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विविध गावातील भूमिपुत्र दाम्पत्याच्या उपस्थितीत हा उपक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन अभिजित पाटील व प्रीती पाटील यांनी केले. या बैठकीत मुख्य मुद्दे म्हणजे शहर, गाव, नोकरी, शेती यातील दरी दूर करावी, भूमिपुत्र शेतकरी आणि उद्योगपतींचा गौरव संघटित झाल्यास समाजासाठी नवे मार्ग निर्माण होतील, पारंपरिक समाजगीते पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद पाटील यांनी केले. यावेळी सहा हजारहून अधिक समाजबांधव उपस्थित होते. स्वर्गीय अण्णासाहेब पिके पाटील यांच्यानंतर प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने समाज एकत्र आल्याचे मान्यवरांनी सांगितले.
प्रकाशा येथे आम्ही लेवा पाटीदार गुजर समाजाच्या सर्व बंधू भगिनीच्या उपस्थितीमध्ये हामे घेर येणारा, म्हणजे जे घरी गावाकडे ग्रामीण भागामध्ये राहणारे जे बंधू आणि भगिनी आहेत, शेतकरी परिवार आहेत, त्यांच्या समस्यांच्या बाबतीमध्ये आणि भविष्यात होणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्या बाबतीमध्ये मंथन करण्यासाठी आणि ज्यांनी चांगलं काम करून ग्रामीण भागामध्ये उत्कृष्टपणे त्यांची जीवनशैली चालली आहे अशा दाम्पत्यांचा सत्कार करण्यासाठीचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. फार मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने इथं आज समाज बांधव उपस्थित राहिले. खरं बघायला गेलं तर ही जी समस्या आहे ही फक्त एका समाजापुरती मर्यादित नसून आज असंख्य समाजांमध्ये किंवा शेतकरी परिवारांमध्ये अशा समस्या निर्माण होत आहेत. आज या प्रबोधनाच्या माध्यमातून एक सकारात्मक वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण होईल, शेतकरी परिवारांमध्ये निर्माण होईल, अशा प्रकारचा आशावाद आमचा होता आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला. भविष्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या समित्या स्थापन करून चांगलं काम कसं होईल, शेतकऱ्यांचं जीवनमान, त्यांचे परिवार कसे सुखी होतील याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करू असा आम्ही आज निर्धार केलेला आहे.
समाजामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्यांवर फक्त चर्चा होत असते, पण त्या समस्यांना समाज म्हणून संघटित होऊन उपाययोजना झाल्या पाहिजे आणि काहीतरी मंथन झालं पाहिजे. हा विचार घेऊन भूमिपुत्र हा ग्रुप सुपर ट्वेंटी हे कपल आहे ते एकत्र आले आणि खरोखर समाजाने इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना पाठबळ दिलंय, हे इथं समजतं.
ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. राज्यभर सुरू असलेल्या संवाद चिमुकल्याशी या उपक्रमांतर्गत shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी अमोनी आश्रमशाळेत विद्यार्थ्यांसोबत रात्रभर मुक्काम केला. विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आमदार थेट त्यांच्या वसतिगृहात जाऊन राहिले आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जात आहे. त्यानुसार आमदार पाडवी यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. रात्रभर मुक्कामानंतर सकाळी त्यांनी विद्यार्थ्यांसोबत व्यायामही केला. या उपक्रमामुळे शाळेतील समस्यांवर प्रकाश पडत असून शासनाने त्वरित पावले उचलावीत अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. Bureau report, N D T news. Navapur शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर आणि नवी दिल्ली या भागातील नागरिकांनी बोगद्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन छेडले. प्रशासनाकडून वारंवार दुर्लक्ष होत असल्याने संतप्त नागरिकांनी हा मार्ग अवलंबला. स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवकांनी वेळोवेळी बोगद्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने दोन बोगदे आधीच दिले असल्याचे सांगत आणखी बोगदा देण्यास नकार दिला. या पार्श्वभूमीवर आंदोलन सुरू झाले. आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक बुधवंत यांनी आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिक आंदोलनावर ठाम राहिले. संतप्त पोलिसांनी कारवाईचा इशारा दिला तरीही आंदोलक मागे हटले नाहीत. तहसीलदार बाहेरगावी असल्याने प्रशासनाकडून कुठलीही ठोस प्रतिक्रिया मिळाली नाही. शेवटी तहसीलदारांच्या प्रतिनिधींनी आंदोलकांची समजूत काढून आंदोलन स्थगित करण्यास भाग पाडले. नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देऊन आपली मागणी त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली आहे. Bureau report, N D T news.
नवापूर शहरातील लिंबावाडी भागात पुन्हा एकदा चोरीची घटना घडली आहे. दिलीप स्वीट मार्ट या होलसेल किराणा दुकानाचे शटर फोडून चोरट्यांनी पन्नास हजार रुपयांचा माल लंपास केला. ही घटना सात फेब्रुवारी पहाटे तीन ते चार वाजेच्या सुमारास घडली. दुकानाचे मालक दिलीप कोदवाणी यांनी चोरी लक्षात येताच परिसरातील इतर दुकानदारांना बोलावले. समोरच्या कापड दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दोन चोरटे दुकान फोडून माल चोरताना स्पष्ट दिसत आहेत. विशेष म्हणजे सहा महिन्यांपूर्वी या भागात दिवसाढवळ्या झालेली चोरी अद्याप उघडीस आलेली नाही. त्यातच नव्या घटनेने व्यापाऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. या चोरीचा तपास पोलीस करत असले तरी मागील घटनांप्रमाणेच यातही गुन्हेगार सापडतील का, तसेच नवापूर शहरातील वाढत्या चोरीच्या घटनांना आळा कधी बसेल हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील शेवगे चिमणीपाडा येथे सुरू असलेल्या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित करताच वाद निर्माण झाला. ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांनी रस्त्याचे काम कोणत्या योजनेतून होत आहे असा सवाल करताच सरपंचाच्या नातेवाईकांनी ग्रामस्थांसह उपसरपंच आणि शाळेतील शिक्षकांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. रस्त्याचे काम निकृष्ट होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली असता सरपंचाचे नातेवाईक आणि ठेकेदार मनमानी करत असल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी उपसरपंच निखिल गावित आणि ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, N D T news. दिल्लीमध्ये भाजपने सत्तावीस वर्षानंतर पूर्ण बहुमताने सत्ता स्थापन केल्याच्या आनंदात shahada येथे कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून भाजप पदाधिकाऱ्यांनी विजयाचा उत्सव साजरा केला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, विनोद जैन, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उत्सव पार पडला. nandurbar जिल्ह्यात विविध ठिकाणीही भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. Bureau report, N D T news. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पदावर राहून केवळ मिरवण्यापेक्षा थेट फील्ड वर्क करून पक्ष बळकट करावा असे आवाहन शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. रविवारी आमदार कार्यालयात शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाबाबत झालेल्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रघुवंशी म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार हे अभियान सुरू असून जिल्ह्यात अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचून सदस्य नोंदणी करावी. यावेळी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, बी के पाटील, कुणाल वसावे यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, N D T news.